महायुतीचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तीपीठ महामार्गाबाबत कॅबिनेटमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालंय. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा होणारा विरोध लक्षात घेता मंत्री प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ यांनी कॅबिनेटमध्ये नाराजी व्यक्त केली. लोकसभा विधानसभेला शक्तीपीठ महामार्गामुळे मोठा फटका बसल्यानं स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय होणं अपेक्षित होतं, हे मत कॅबिनेटमध्ये मांडल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर वैदेही काणेकर आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. वैदेही, आपण बघतोय या शक्तीपीठ महामार्गावरून कॅबिनेटमध्ये नाराजी नाट्य दिसलंय, काय या संदर्भातली अधिकचे अपडेट?
नक्कीच आपण बघतोय की शक्तीपीठ महामार्गासंदर्भात एक महत्त्वाचा विषय सध्याच्या कॅबिनेटमध्ये चर्चेला गेलेला आहे आणि या विषयासंदर्भात जर आपण बघितलं तर 20,000 कोटीचा निधी जो आहे तो देखील मंजूर केलेला आहे. मात्र दुसरीकडे जर आपण बघितलं तर शक्तीपीठ महामार्गावरून सध्या ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा विरोध हा बघायला मिळतोय, नक्कीच त्याचा फटका आगामी काळामध्ये बसू शकतो. यामुळे प्रकाश आंबेडकर मंत्री आहेत ते आणि हसन मुश्रीफ मंत्री आहेत, त्यांनी या एकूणच कॅबिनेटमध्ये नाराजी दर्शवलेली बघायला मिळते आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की शक्तीपीठ महामार्ग जर होत असेल तर नक्कीच चांगला आहे, मात्र स्थानिक शेतकऱ्यांना जर आपण विश्वासात घेतलं नाही किंवा जबरदस्तीनं तर जर भूसंपादन करण्याची प्रक्रिया जर घेतली तर निश्चितच याचा फटका आपल्याला पडू शकतो आणि निश्चितच याचं नुकसान देखील आपल्याला होऊ शकतं. त्याच्यामुळे एक तीव्र नाराजी या दोन मंत्र्यांनी एकूणच या बैठकीमध्ये केलेली बघायला मिळाली. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये आता शक्तीपीठ महामार्गासंदर्भात कशा पद्धतीने भूमिका सरकार घेईल ते पाहणं महत्त्वाचं.
अगदी ते पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद वैदेही आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.